प्रभाग क्रमांक चारमध्ये भाजप उमेदवारांचा प्रचार शिखरावर, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, मोठ्या मताधिक्याने विजयाचा विश्वास. महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चारमध्ये प्रचाराला चांगलाच वेग आला असून भाजप उमेदवारांच्या प्रचार दौऱ्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. केशव पार्क, ओटू पार्कसह विविध भागांमध्ये झालेल्या प्रचार सभांमध्ये मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहिल्याने प्रभागात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. यावेळी बोलताना मकरंद देशपांडे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की प्रभाग क्रमांक चार हा जातीपातीच्या राजकारणाला थारा देणारा नाही. येथे विकास आणि कामगिरीच्या आधारेच जनतेने नेहमीच निर्णय घेतले आहेत. नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद पाहता येत्या निवडणुकीत भाजप उमेदवारांना मोठे मताधिक्य मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार निरंजन आवटी यांनी आपल्या भाषणात सांगितले की प्रभाग क्रमांक चारमध्ये कोणतेही विकासकाम प्रलंबित राहिलेले नाही. गेल्या कार्यकाळात करण्यात आलेल्या कामाच्या जोरावरच मी माझ्या पॅनलसह जनतेसमोर आलो आहे. नागरिकांचा आशीर्वाद मतदान रूपाले रूपाने नक्कीच मिळेल याची मला खात्री आहे. या निवडणुकीत अपर्णा शेटे, विद्याताई नलवडे, मोहन वाटवे यांच्यासह चारही नगरसेवक उमेदवार मोठ्या मताच्या फरकाने निवडून येतील असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. प्रचारादरम्यान नागरिकांचा प्रतिसाद, उपस्थितांची गर्दी आणि उत्साह पाहता विजय निश्चित असल्याचे चित्र दिसत आहे. या कार्यक्रमास मकरंद देशपांडे, दीपक बाबा शिंदे, डॉक्टर मेथे, पांडुरंग कोरे, विनायक महकर यांच्यासह अनेक पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हटलं तर वावगं होणार नाही. या ठिकाणी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून विशेष करून तरुण मित्रांना मी एवढंच सांगेन की मिरज शहरामध्ये ज्या प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्तीने काही उमेदवारांना आपल्या विरोधी पॅनलमध्ये उभं केलंय. मला वैयक्तिक त्यांच्यावर टीका करायची नाहीये, परंतु ते जे पॅनल उभं राहिलेलं आहे हे पॅनल एका विचित्र मनोवृत्तीच्या मागून त्यांच्या मागं लागून ज्यांनी मिरज शहराची शांतता भंग केली, ज्यांनी आपल्या राष्ट्राचा अवमान केला, अशा लोकांच्या माध्यमातून हे पॅनल उभारलेलं आहे. आणि हे पॅनल उभारलं असल्यामुळे दीपक बाबा, डॉक्टर मेथे, तुम्ही दोघंही अनुभवी आहात. हे जातीपातीचं राजकारण आपल्या प्रभागामध्ये करण्याची प्रयत्न सातत्याने गेला आठवडाभर चालू आहे. पण मी पाहत असताना माझा या भागातल्या लोकांच्यावर विश्वासही आहे. मी आणि डॉक्टर मेथे या भागातल्या प्रत्येक घराघरामध्ये आम्ही हिंडलोय, कौटुंबिक सगळ्यांचे आमचे संबंधही आहेत. त्याचप्रमाणे मागच्या वेळेला काम करणारे पांडुरंग कोरे असतील, निरंजन आवटी असतील, याही लोका लोकांचा घरोघरी संपर्क आहे. जातीपातीच्या राजकारणाला थारा देणारा हा प्रभाग चार नाही. परंतु नवीन टेक्नॉलॉजी आली आहे बाबा, ए I technology.
येणाऱ्या आठ दिवसामध्ये वकील साहेब खोटे नाटे सोशल मीडियामध्ये काही इव्हेंट आहे ते टाकण्याचा प्रयत्न होईल, दिशाभूल करण्याचा प्रयत्न होईल. माझी आपल्याला सगळ्यांना हात जोडून मिरज शहरासाठी विनंती आहे की जो भारतीय जनता पार्टीचा विचार आहे तो देशहिताचा विचार आहे, तो विकासाचा विचार आहे. आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सातत्याने आपल्याला सांगतायत दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करायचे. आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणतायत की ज्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेसहित एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका चालू आहेत त्या शहरातले सगळेच प्रश्न कसे सुटतील. वाढणारं नागरीकरण आहे, त्याच्यासमोरचे असलेल्या अनेक समस्या आहेत, मी काय सगळ्यांचा उल्लेख करत नाही. पिण्याच्या पाण्याचा असेल, प्रदूषण असेल, पार्किंग असेल, रस्ते असतील, भाजी मंडई असतील, असे अनेक विषय आहेत. हे सगळे विषय सोडवण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी प्रयत्न करते. या भागातले जे तरुण आहेत त्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपले असलेले आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे आणि दीपक बाबा यांनी पुढाकार घेऊन I T park या मिरज शहरामध्ये कसं येईल, या एम I D सीमध्ये वेगवेगळे उद्योग कसे येतील, या दृष्टिकोनात आपण प्रयत्न करतोय.